महसूल विभाग सुधारला तर सरकार सुधारेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महसूल खात्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सुरू करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सेवा पंधरवाड्याचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झाले. ई नोंदणीच्या माध्यमातून सामान्य माणसाला होणारा त्रास कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. मात्र महसूल विभागाने नव्याने दावे निर्माण होणार नाहीत हे ध्येय ठेवले पाहिजे. फेरफार, उतार्यात चुका, मोजणीत चुका या मानवनिर्मित चुका टाळून प्रलंबित दावेही निकाली काढावे लागतील. महसूल विभागात सुधारणा झाली तर सरकारही सुधारेल, असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महसूल खात्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सुरू करण्यात आलेल्या राज्यस्तरीय पंधरवाड्याचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजित पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, महसूल राज्यमंत्री योगेश कदम, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे, नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुहास मापारी, खासदार मेधा कुलकर्णी, चित्रपट अभिनेते नाना पाटेकर यांच्यासह आमदार आणि महसूल, जमाबंदी आणि नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाने राबविलेल्या विविध अभिनव उपक्रमाचे कौतुक महसूल मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी केले. फडणवीस म्हणाले, सर्वसामान्य नागरिकांना जगण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या सोप्या कशा करता येतील, घरबसल्याच्या त्यांना सेवा कशी मिळेल, हाच is of living भाग आहे. नागरिकांना सरकारी कार्यालयात हेलपाटे मारावे लागू नयेत हाच शासनाचा उद्देश आहे. त्यासाठी अधिकाधिक सेवांचे डिजिटायझेशन करण्यात येत आहे. मात्र नव्याने दावे निर्माण होणार नाहीत हे ध्येय महसूल विभागाने ठेवले पाहिजे. प्रलंबित दावे निकाली लावले पाहिजेत. फेरफार, उतार्यात चुका, मोजणीत चुका या मानवनिर्मित चुका टाळता आल्या पाहिजे. त्यातून नागरिकांचे जीवन सुकर होईल. दरम्यान महसूल विभागाच्या विविध सेवा देताना आधुनिक तंत्रज्ञानाच्या उपयोगाद्वारे सामान्य माणसांच्या जीवनात परिवर्तन आणले जाईल आणि त्याची सुरुवात सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने करण्यात येईल. सामान्य माणसाचे जीवन अधिक सुलभ करताना त्याच्या समस्या वेगाने दूर करण्यासाठी सेवा हमी कायद्याअंतर्गत एक हजार शंभर सेवा येत्या एक मे पर्यंत डिजिटल पद्धतीने उपलब्ध करून देण्यात येतील. त्यानुसार पहिल्या टप्प्यात चौवेचाळीस सेवा ऑनलाईन करण्यात येणार आहेत. नागरिकांशी संबंधित सेवा नीट दिल्या तरी शासकीय कार्यालयातील गर्दी कमी होईल. त्यामुळे येत्या तीन महिन्यात या सेवा हमी कायद्याशी जोडण्याबरोबरच ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत आणखी दोनशे सेवा तर एक मे दोन हजार सव्वीस पर्यंत अकराशे सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट शासनाने ठेवले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खारगे यांनी केले. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नाम फाउंडेशन आणि राज्य शासन यांच्यातील करारावर यावेळी स्वाक्षरी करण्यात आली. पुणे शहराचे प्रांत विठ्ठल जोशी यांनी सूत्रसंचालन केले, तर राज्यमंत्री योगेश कदम यांनी आभार मानले. लोकाभिमुख कारभार हाच उद्देश. लोकाभिमुख कारभार हेच ध्येय ठेवून महायुतीचे सरकार काम करीत आहेत. त्यामध्ये प्रशासनाचे सहकार्य हवे आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. अधिकाऱ्यांसोबतच्या वादावर पवारांचे मिश्किल भाष्य. सोलापूरमधील कुर्डू येथील अवैध गौण खनिज उत्खननावरून महिला पोलीस अधिकाऱ्यासोबत झालेल्या वादावरही पवार यांनी मिश्किल भाष्य केले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पाणंद रस्त्यांसाठी मुरूम टाकल्यास रॉयल्टी लागणार नाही, तसेच पोलिसांचा बंदोबस्तही विनामूल्य मिळेल असे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी पांदन रस्त्यावर टाकण्यासाठी परवानगी आहे याची नोंद घ्यावी. सर्व ही बाब तिकडे सोलापुरातही सांगावे, असा मिश्किल टोला लगावत बावनकुळे यांनी ही योजना एक महिन्यापूर्वी आणली असती तर या बाबीचा गवगवा झाला नसता, अशी टिप्पणी केली. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पुणे.